नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जो नॉमिनेशन टास्क पार पडणार आहे त्यामध्ये प्रत्येक सदस्याला इतर दोन सदस्यांना नॉमिनेट करायचं आहे. तर या टास्कमध्ये निकीने आर्या आणि डीपी दादा या दोन सदस्यांना नॉमिनेट केलं आहे. त्यानंतर सदस्यांच्या हातात काही ज्या सदस्यांचे फोटो दिसत आहेत त्यावरून वैभवने आर्याला नॉमिनेट केलं आहे. त्यानंतर पॅडीदादांनी घनश्यामला नॉमिनेट केलं आहे. सूरजनेही घनश्यामलाच नॉमिनेट केलं आहे. त्यानंतर जान्हवीने सूरज याला नॉमिनेट केलं आहे. अभिजित आणि डीपी दादा यांनीही घनश्यामलाच नॉमिनेट केलं आहे. त्यानंतर घनश्याम याने डीपी दादांना नॉमिनेट केलं आहे. आता या टास्कमध्ये आर्या आणि घनश्याम हे दोन सदस्य 100% नॉमिनेट झाले आहेत. इतर दोन सदस्यांबद्दल आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये समजेल. तर आता यावरून तरी असंच वाटतंय की घनश्याम हाच या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेणार. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.